होतो देव आहे. तरी काही मूर्ख लोक व्हॉट्सअपवर शुभेच्छा देत असताना वाढदिवसाच्या म्हणतात प्रगट दिवसाच्या शुभेच्छा. मला टेन्शन नाव प्रगट होत, जीव प्रगट होत नाही, प्रगट होतो तो देव. रडायला लागली देवकी माता, म्हणे देवा अरे पोरगा जन्माला आला की 8 वर्ष तर राहत नाही, ममत्व जागृत होतंय, तुला बालक रूपात प्रगट व्हावं लागेल. कृष्ण म्हणायला लागला, आई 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 मलाही माहिती आहे पोरगा जन्माला आला की बालपणात असतो, पण मी 8 वर्षाचा का प्रगट झालो? आई आई आई. आणि महिला म्हणतात तुम्ही ऐका, मुलाला मिनिमम चांगलं बोलता यायला 8 वर्ष लागतात. नारायण किती वर्ष? 8 वर्ष. तसं तो आता 2-2.5 वर्षाचा पोरगा बोलायला लागतो, ऐकलं, पण तो अशुद्ध भाषा बोलतो, पाणीला मम मम. मी बालक रूपात प्रकट होणार आहे, पण मी आई संदेश द्यायला आलो, मी जर बालक रूपात प्रकट झालो मला इथं ठेवायचं नाही.
नंदाच्या घराला मजने गोकुळाला.
वा, याला म्हणतात समय सूचक. हळूवार कृष्णाने आरोड्या मारून नाही सांगितलं रमेश, जसं तुम्ही सांगितलं नंदाच्या घराला मजने गोकुळाला, हे सांगण्याचे वाक्य हळू आवाजात, पण एखादा गायकीतला जोरमा परिणाम सांगितलं. नंदाच्या घराला मजने गोकुळाला धुधू पाऊस चालू आहे. वसुदेवाने डोक्यावर देवाला धारण केलेला, सर्व सैनिक मूर्छित झाले. उचलीला कमळापती.